सुप्रभात माझ्या यूट्यूबच्या लाडक्यांनो, मी मयुरी. आज सकाळी उठले, सकाळी 6 वाजता. आज खूप लवकर उठले यार मी, जाऊ द्या, ठीक आहे. मग सकाळी बघितलं तर आतमध्ये अंधार होता, बाहेर बघितलं तर उजेड होता. छान पडदा वगैरे लावून घेतला, मस्त आवरून घेतलं. त्यानंतर बाहेर आले घराच्या, तर मग दिसलं अरे बापो पाणी किती पडलं आहे, पाऊस चालू आहे ना, पावसाळा. मग घेतलं आहे हातपाय हलवत कसं तरी व्यायाम केला. मग घेतलं आहे देवाचं दर्शन. देवाचं दर्शन घातल्यानंतर मग आठवलं यार आज गरम पाणी करावं लागलं, कारण थंडी खूप होती आज. मग ठेवलं आहे मस्त गॅसवर पाणी, कारण की आपल्याकडे हीटर गिझर काही नाही, आपण आहोत मस्त गरिबाचे लेकरं. त्यानंतर मस्त काढला आहे व्हाईट ड्रेस आज, कारण आज थोडा प्रोग्राम होता त्याच्यामुळे व्हाईट ड्रेस घालावा लागला. त्यानंतर मस्त जे जे घालायचं ते ते आधी काढून ठेवलं, कारण की नंतर लक्षात राहत नाही, डोकं काही चालत नाही. नंतर ठेवलं आहे मस्त आंघोळ वगैरे केली, छान सनस्क्रीन लावलं, कारण थोडं काळपट अंग आहे त्याच्यामुळे सनस्क्रीन थोडं लावावी लागते. त्यानंतर घेतलं आहे मस्त चहा ठेवला आहे, चहामध्ये दूध साखर सगळं पत्ती कित्ती काय टाकलं आहे, पाणी टाकायची गरज पडली नाही, कारण की ऑलरेडी आमची म्हैस खूप जास्त पाणी पिते. म्हैस it's buffalo. त्यानंतर मग माझं जुनं दूधसुद्धा मी तापवलं, कारण की यार खराब होते नाही तापवलं की. मग नंतर काय तर मी माझे केस विचरून घेतले, जे देवाने थोडेफार तरी केस ठेवलेत माझ्या डोक्यावर, म्हणून मग ते विचरून घेतले. म्हटलं चला आपल्यालाच लाज वाटते शेवटी, तसं कसं जाणार आहे ना आपण ऑफिसमध्ये. मग काय तर चहा छान उकळून घेतला, केस विचरण्याच्या नादामध्ये चहा थोडा आटून गेला, कळालंच नाही. त्यानंतर होतं तेवढा बिचारा त्या कपामध्येच गाळून घेतला. मग मस्त दूध वगैरे टाकून चहा पीत बसले, छान बाहेर बघत बसले, तर छान मस्त वातावरण झालं होतं. त्या वातावरणाला बघत बघत मी चहा पिला. चहा बरा झाला होता, कारण अद्रक तर नव्हती, लक्षही नाही राहिलं, बट it's okay, ठीक आहे, नो प्रॉब्लेम. तुम्हीसुद्धा कधी कधी पित असाल ना असा चहा, म्हणजे कोरडा करडा काहीतरी असेल. त्यानंतर तयारी केली, उशीर होऊ लागला होता यार आधीच. त्यानंतर घडी घातली माझी मी, माझं ब्रेसलेट घातलं. त्यानंतर मस्त ओढणी बिडणी लावून घेतली, छान मस्त व्हाईट ड्रेसमध्ये एकदम कडक दिसत होते मी, कारण की इस्त्रीसुद्धा मी कडक केली होती, इस्त्री म्हणजे प्रेस, ठीक आहे. मग त्यानंतर काय तर मस्त निघाले शाळेसाठी. छान छान असं वातावरण होतं आज, मस्त हिरवीगार झाडं होती, त्यामध्ये कुत्री पण होती. त्यानंतर मस्त रस्त्याने चालले, जात जात शाळेत गेले. त्यानंतर आज रामानंद तीर्थ, श्री स्वामी रामानंद तीर्थ यांचं जयंती होती. त्यानंतर मग ती प्रोग्राम संपला, त्यानंतर घरी आले. घरी आल्यानंतर मस्त देवाचं परत दर्शन घेतलं. त्यानंतर दिसली आकाशामध्ये उडताना पतंग, त्या पतंगाचा पण नजारा घेतला. मकर संक्रांत नाही तरी पण सुद्धा पतंगी उडतात अरे वा. त्यानंतर मग काय वर जाता जाता, कारण मी वर राहते, त्यानंतर मग वर जाता जाता फुलं घेऊन गेले, देवाची मस्त पूजा करायची होती, कारण मी रोज तर शाळेत जाताना करून जाते, मी शाळेत शिकवायला आहे, ओके. तर मी शाळेत जाताना मस्त पूजा वगैरे करून जाते, पण आज काही वेळ भेटला नाही, कारण की सकाळी मी खूप लवकर शाळेमध्ये गेले. त्यानंतर मग मी घरी आल्यानंतर आज पूजा केली, मस्त देवं बिवं सगळी छान धुवून घेतली, देवाला आंघोळ घातली. त्यानंतर मस्त देवं होती तिथे, त्यांच्या जागेवर त्यांना ठेवून दिलं, हळद कुंकू वगैरे सगळं लावलं. छान माझ्या गणूबाप्पाला पण मी फूल वाहिलं, कारण सर्वप्रथम मी वाहते माझ्या गणूबाप्पाला फूल, त्याच्यामुळे गणूबाप्पाला फूल वाहिलं. त्यानंतर मंत्र म्हटला, प्रथमं वक्रतुंडश्च एकदंतवदितीयकम, ओके. मग तो मंत्र झाल्यानंतर मी दिवा वगैरे लावला. त्यानंतर मग सगळ्या देवांना छान सजवून घेतलं. माझ्याकडे व्हाईट, म्हणजे त्याचं नाव नाही माहिती, ठीक आहे, व्हाईट फुलं, जास्वंदाची फुलं आणि गोखुर्णाची फुलं होती. छान सगळी वाहिली. महादेवाला बेल पण वाहिला, कारण तो इम्पॉर्टंट आहे. ओके, कारण महादेव आपले शंभूबाबा कसे प्रसन्न होणार. मग सगळी आरती बिरती झाली, सुख करता दुःख हरता सगळ्या आरत्या म्हणून झाल्या. आज बुधवार होता, त्याच्यामुळे मी स्पेशली आज दत्तात्रयांची सुद्धा आरती म्हटली. मग ते सगळं झाल्यानंतर माझ्याकडे पोथ्या असतात वाचण्यासाठी, कारण की मम्मा म्हटली होती की पोथ्या वगैरे वाचत जा, देवाची पूजा करत जा. त्यानंतर मग मी पोथ्या वाचल्या, माझ्या छान छान पोथ्या वाचून झाल्या, सगळ्या देवाला मस्त आरती बिरती करून झाली. त्यानंतर मस्त मी स्वयंपाक केला, जेवण केलं आणि मस्त माझ्या आयुष्याचा आनंद लुटला. आज दुपारभर सुट्टी होती, आज घरी होती, त्याच्यामुळे छान आज उरलेली कामं केली, कारण की नवरात्र जवळ येत आहे, त्याच्यामुळे मला त्याचीसुद्धा खूप कामं जास्त करायची आहेत, कारण की नंतर होणार नाही, घरबीवर आवरण आहे. ठीक आहे, तर असं जर माझा रुटीन तुम्हाला आवडला असेल तर नक्की माझा लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि तुमचं रुटीनसुद्धा मला सांगा की कसं वाटतं आणि देवाची पूजा तुम्ही करता का, हे सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा.
श्री गणेशाय नमः. माझ्याकथा ही कथा सुंदर पटकथेचे
आणि मी वाचलेले पोथ्या तुमच्याकडे आहेत का?